त्यांना एक लहान कुटुंबाचा, लहान समाजाचा एक उदयोन्मुख तरुण दिसतो, म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती आणि हे सगळं माहीत असताना सुद्धा ते आता माझ्या व्यक्तिगत हल्ले करायला लागले, कुटुंबावर हल्ले करायला लागले. त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही. आज शेवटचं त्यांच्याबद्दलचा उल्लेख या ठिकाणी माझ्याकडे होईल.
शरद पवारांनी एखाद्या नेत्याबद्दल एवढी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्याची चर्चा लोकसभा निवडणुकीत झालेली. अजित पवारांसोबत गेलेल्या धनंजय मुंडे यांच्यावर शरद पवार संतापले होते आणि त्यामुळं विधानसभा निवडणुकीत शरद पवार धनंजय मुंडेंना घेरणार याचा अंदाज सगळ्यांनाच आलेला. त्याचप्रमाणे आता शरद पवारांनी परळीमध्ये धनंजय मुंडेंविरोधात फास आवळण्यास सुरुवात केली आहे. आंबेगावमध्ये मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात देवदत्त निकम यांना ताकद दिल्यानंतर काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी कागलमध्ये हसन मुश्रीफ यांच्या विरोधात समरजित सिंह घाटगे यांना पक्षात घेत कागलचा उमेदवार निश्चित केला आणि त्यानंतर आता मंत्री धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघात शरद पवार यांच्याकडून चाचपणी सुरू असून तगडा उमेदवार देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं दिसतंय. मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीदरम्यान मराठा विरुद्ध ओबीसी वाद पाहायला मिळाला होता. या ध्रुवीकरणाचा फायदा होऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनावणे हे बीडचे खासदारही झाले. एकीकडे हे राजकीय डाव टाकत असताना शरद पवारांनी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरूनही घेरण्यास सुरुवात केली आहे. शरद पवार गटाच्या सुदामती गुट्टे आणि त्यांचे पुत्र सुनील गुट्टे यांनी शेतकरी संवाद मेळाव्यातून शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला सुरुवात केली आहे. गुट्टे यांनी परळी विधानसभा मतदारसंघात एकोणतीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर अशी शेतकरी संवाद यात्रा काढली. कृषीमंत्री धनंजय मुंडे आपल्याच मतदारसंघात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरल्याची टीका गुट्टे सातत्यानं या मेळाव्यांमधून करतायत.
मी जवळजवळ ऐंशी गावं फिरलो आहे आणि ऐंशी गावांमध्ये जाऊन, बांधावर जाऊन, गावांनी जाऊन, शेतांवर जाऊन, शेतमजूरपासून, शेतकऱ्यांपासून, विद्यार्थ्यांपासून सगळ्यांना मी भेटी घेतल्या आहेत आणि प्रचंड नाराजगी. लोकांच्या घरात पैसा नाही आहे. लोक म्हणतात रोड बनवला म्हणून आमच्याकडे काय घरात पैसा येत नाही, वीज तर आम्हाला मिळतच नाही आहे. कित्येक गावं सकाळी अंधारातच आंघोळ करतात, अंधारातच मुलं शाळेत जातात आणि बांधावर बांधण रस्ते तर कोणत्याच गावामध्ये नाही आहेत. म्हणजे शेतकऱ्याची शेती ही त्याची फॅक्टरी असते आणि फॅक्टरीलाच रोड नाही. लोकांमध्ये सोयाबीनच्या रेटसाठी प्रचंड नाराजगी आणि विमा ते म्हणतात की आम्ही एक रुपया दिला म्हणून विमा आणि पंचवीस टक्के देतात. आम्ही आधी जेव्हा पदराचा पूर्ण पैसा भरायचो तेव्हा आम्हाला पूर्ण विमा भेटायचा. हे एक रुपयाची स्कीम आमची भूलचूक झाली आहे, आम्हाला ही नको आहे. अशा प्रकारच्या इतक्या नाराजगीच्या गोष्टी शेतकऱ्यांच्या मनांमध्ये आहेत. पिकाला भाव नाही, विमा नाही, कर्जमुक्ती नाही, लोकांसाठी रोजगार नाही, ह्या भागामध्ये नोकऱ्या नाही, चालू कारखाने बंद झाले आहेत आणि काही आश्वासनं पालकमंत्र्यांनी जे दिले होते की मी कारखाना टाकतो, जमिनी घेतल्या लोकांच्या आणि शेअरसुद्धा काढले, तो दहा वर्षात कारखानासुद्धा उभा केला नाही. तर ह्या परिसरामध्ये सध्या लोकांचा वालीच कोणी राहिला नाही आहे, लोकांच्या घरात पैसाच आला नाही आहे, प्रगतीच झाली नाही आहे. मागच्या पाच वर्षामध्ये लोक जिथल्या तिथे आहेत किंवा दोन पाऊल मागे आले आहेत आयुष्यामध्ये. एवढ्या अडचणीच्या गोष्टी ह्या परळी मतदारसंघामध्ये मला आता जाणवल्या आहेत.
धनंजय मुंडेंविरोधात सुदामती गुट्टे किंवा सुनील गुट्टे यांनी विधानसभेला मैदानात उतरण्याची तयारी सुरू केल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत परळीमधून पंकजा मुंडेंना धनंजय मुंडेंनी लीड मिळवून दिला, पण आता शरद पवारांनी एक एक मोहरा सोबत घेत धनंजय मुंडेंना घेरण्यास सुरुवात केली आहे. शरद पवार यांनी स्वतः परळीमध्ये लक्ष घातलं आणि त्यामुळंच धनंजय मुंडे हे चक्रव्यूह कसं भेदतात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.